संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महाराष्ट्र राज्यात प्रसिद्ध असलेले शिवशाहीर हभप शरद महाराज ढवळे यांनी कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक गावामध्ये वारकरी संप्रदायाचे विचार तसेच समाज प्रबोधनाचे कार्य हाती घेतलेले आणि सातत्याने समाजसेवेचे व्रत जोपासणारे गावचे आदर्श व्यक्तिमत्व शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांनी आपल्या कीर्तनाच्या मानधनातून मिळणाऱ्या रकमेतून स्वखर्चाने आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनी काकडवाडी गावासाठी चार बसण्याचे बाकडे दिले आहे. याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान सत्कार करून पुढील सामाजिक कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी काकडवाडी गावातील सर्व ग्रामस्थ, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.